बिराड बाजलं न रस्त्यावर सजलं, पाठीवरती ऊन बाजलं. एक बिराड बाजलं म्हणून माझी ज्यावेळेला माझं घर अतिक्रमणामध्ये पाडलं गेलं, त्यावेळेला माझी सूनबाई, माझ्या भावाची, ती एका लहान बाळाला जन्म दिलेली होती आणि त्याच मुक्तीमध्ये ते बुलडोजर आला आणि ते घर पाडलं आणि त्यावेळेला ती बाई त्या मुलाला घेऊन एका चिंचेच्या झाडाखाली गेली, तिथं ते आपल्या थानाला मूल लावलं. त्यावेळेची ही हृदय पिळून टाकणारी ती घटना होती आणि त्याच्यावरती मी एक चार ओळी लिहिल्या. बिराड बाजलं न रस्त्यावर सजलं, बिराड बाजलं ग रस्त्यावर सजलं, पाठीवरती ऊन भाजलं, तीन दगडाची चूल मांडीवरती गमुल, तीन दगडाची चूल मांडीवरती गमुल, लावून तानाला तिथंच पाजलं ग. बिराड बाजलं न रस्त्यावर सजलं, पाठीवरती ऊन भाजलं. होती माझी झोपडी ठेपा दिल्या लागमेडी, होती माझी झोपडी ठेपा दिल्या लागमेडी, पाहिली किती तीन मडी, धडाडल छातीत गाडल ग मातीत, धडाडल छातीत गाडल ग मातीत, चाक मशीनच नरड्यावर फिरलं ग. बिराड बाजलं न रस्त्यावर सजलं, पाठीवरती ऊन भाजलं.